झोपडपट्टी एरियामध्ये जो राहणारा प्रवर्ग आहे तो सगळा निम्नस्तरीय, त्यांचं इन्कम पण कमी असतं, ते असं काम करून रोजचं दिनचर्या चालवत असतात, असे लोक त्याच्यात येतात. मग या लोकांना सुद्धा चांगलं जगण्याचा अधिकार आहे. जीवनमान उंचवायचं असेल तर त्या ठिकाणी स्वच्छ हवा, पाणी, शौचालयाची व्यवस्था, जायला त्यांच्या गाड्या लावण्यासाठी जागा, अशा पद्धतीच्या सोयी करून दिल्या तर ते पण एक चांगलं जीवन जगू शकतात. एक एक दोन हजार पूर्वी झोपडपट्टीचं अस्तित्व असेल आणि झोपडपट्टीमध्ये तो राहत असल्याचा पुरावा असेल तर त्याला तीनशे स्क्वेअर फुटाचा फ्लॅट आपण मोफत देत असतो.
नमस्कार, दैनिक मुंबई तरुण भारत MahaMTB मध्ये मी गायत्री श्रीगोंदेकर आपल्या सगळ्यांचं स्वागत करते. कॅमेरावर आहेत नितेश काळे. झोपडपट्टी मुक्त Maharashtra हे मिशन राज्य सरकारनं हाती घेतलेलं आहे. याच अनुषंगाने मुंबई महानगर प्रदेश झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण ठाणे यांच्या माध्यमातून नेमक्या काय उपाययोजना केल्या जात आहेत हेच आपण आजच्या या मुलाखतीतून जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी पराग सोमन सर आहेत. सर नमस्कार, मुंबई तरुण भारतमध्ये आपलं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
सर, मुलाखतीचा पहिलाच प्रश्न असा की आपलं प्राधिकरणाचं क्षेत्र नेमकं काय आहे आणि कशा पद्धतीने आपण या योजना पुढे राबवत आहोत?
मुंबई महानगर प्रदेश झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण ह्याचं मुख्यालय ठाण्यामध्ये आहे आणि याचं कार्यक्षेत्र जर बघितलं आपण तर एम एम आर रिजन जो आहे यात आठ महानगरपालिका, आठ नगरपालिका आणि एक ग्रामपंचायत क्षेत्र असं यात इन्क्लूड केलेलं आहे. तर आठ महानगरपालिका आपल्याला माहिती आहे, फक्त बृहन्मुंबई सोडून उरलेल्या एम एम आर रिजनमधल्या ज्या महापालिका आहेत, उदाहरणार्थ ठाणे आहे, कल्याण डोंबिवली आहे, भिवंडी आहे, उल्हासनगर आहे, पनवेल आहे, नवी मुंबई आहे, मीरा भाईंदर आहे, वसई विरार महानगरपालिका आहे, ह्या सगळ्या महानगरपालिका क्षेत्र तसेच आठ नगरपालिका हे याच्यापासून सुरू होतं पालघर, कर्जत, खोपोली, अलिबाग, पेण, माथेरान अशा प्रकारच्या आठ नगरपालिका आहेत. आणि एक विशेष करून एक ग्रामपंचायत आपण एस आर एमध्ये इन्क्लूड केलेली आहे, ती बोईसर आहे. बोईसर पट्ट्यात आपल्याला माहिती आहे खूप मोठा इंडस्ट्रीयल बेल्ट आहे तो आणि त्या ठिकाणी झोपडपट्ट्यांचं एक क्षेत्र मोठं असल्यामुळे विशेष करून बोईसर ग्रामपंचायत यात इन्क्लूड करण्यात आलेली. आता ह्यात आपण झोपडपट्टी धारकांना काय देतो हा पुढचा आपला प्रश्न असेल तर त्याचं उत्तर मी आधीच देऊन टाकतो.
हम्म, हम्म.
तर जे झोपडपट्टी असलेले लोक आहेत, झोपडपट्टीतले इंडिव्हिज्युअल माणूस आहे, तर त्याला आपण एक एक दोन हजार पूर्वी झोपडपट्टीचं अस्तित्व असेल आणि झोपडपट्टीमध्ये तो राहत असल्याचा पुरावा असेल तर त्याला तीनशे स्क्वेअर फुटाचा फ्लॅट आपण मोफत देत असतो. त्या फ्लॅटमध्ये टॉयलेट, बाथरूम, पाण्याची सोय अशा सर्व सुविधांनी युक्त त्याचं चांगलं जीवन व्यतीत होईल. म्हणजे आपण अम्युनिटीज पण त्या सोसायटीत इन्क्लूड करतो, येण्या जाण्यासाठी लिफ्टचं प्रोव्हिजन केलेली आहे. अशा सर्व सुविधांनी युक्त आपण त्याला तीनशे स्क्वेअर फुटाचा फ्लॅट त्याच्या स्वतःच्या नावावर, जो त्याला पाच वर्षांनी विकता पण येऊ शकतो, असा आपण त्याला ह्या योजनेमधनं देत असतो. आपला पुढचा प्रश्न असेल की साधारण किती झोपडपट्ट्या या एम एम आरमध्ये आहेत आणि त्यात राहणारी लोकसंख्या. तर आत्तापर्यंत जी काय माझ्याकडे माहिती महानगरपालिकांनी, नगरपालिकांनी पुरवलेली आहे आणि मी आमच्या टीमनी पण गोळा केलेली आहे, तर सर्वसाधारणपणे आठ लाख पन्नास हजार झोपड्या ह्या विभागात येतात आणि बारा ते तेरा लाख लोकसंख्या यात आहे. ह्यात राज्य सरकारच्या जमिनीवरच्या झोपडपट्ट्या आहेत, खाजगी जमिनीवरच्या झो झोपडपट्ट्या आहेत, तसेच केंद्र सरकारच्या मालकीच्या ज्या जमिनी आहेत त्यात उदाहरणार्थ रेल्वे आहे, डिफेन्स एरिया आहे, त्यानंतर एस आर झेड ह्या जमिनी आहेत. तर ह्या सगळ्या जमिनींचा समावेश यात होतो आणि त्या सगळ्या धरून मी झोपड्यांची संख्या आपल्याला सांगितली.
सर, आत्ता सध्या आम्ही बघतो आहोत की वसई विरार महानगरपालिका असेल किंवा इतर जे महानगरपालिका क्षेत्र आहे या या ठिकाणी आपले खूप मोठे उपक्रम सुरू आहेत लोकप्रतिनिधींच्या समन्वयानं. हे उपक्रम लोकप्रतिनिधींच्या समन्वयानं करण्याचं नेमकं कारण काय आहे हा पहिला प्रश्न, आणि भविष्यात आणखी कोणकोणते उपक्रम असे हाती घेतले जाणार आहेत?
वसई विरार महानगरपालिकेत आमच्या परवाच एक वर्कशॉप झाला. यापूर्वी माझे सगळ्या महानगरपालिकांमध्ये वर्कशॉप झालेले आहेत. त्याचा फायदा असा होतो, लोकप्रतिनिधींना आम्ही या योजनेमध्ये बरोबर घेतल्याने त्यांचा त्यांचं सहकार्य आम्हाला मिळतं. ते चांगल्या प्रकारे लोकांशी त्यांचे संवाद असतात, लोक त्यांना भेटत असतात. त्यांना जर योजना परिपूर्णपणे माहिती असेल तर त्यांच्याकडे येणारं जे पब्लिक आहे की आम्हाला घर द्या पक्क, आमचं पुनर्वसन करा, आमच्या झोपडपट्टीत हे प्रॉब्लेम आहे, तर त्यांना त्यांच्या विचारांना एक नवीन दिशा मिळते आणि त्याच्यातनं काही योजना लोकप्रतिनिधी स्वतःहून पुढे होऊन आमच्याकडे आणतायत, तर त्याचा फायदा आम्हाला होतोय. आणि एक प्रभावी माध्यम आहे की लोकांच्या कल्याणासाठीच लोकप्रतिनिधी असतात, त्यामुळे ते कुठलेही लोकप्रतिनिधी, आम्ही सगळ्याच लोकप्रतिनिधींना भेटतो, अगदी नगरसेवकांपासून आमदार असतील, खासदार महोदय असतील, या सगळ्यांना आम्ही भेटत असतो आणि त्यांना ही योजना पहिला मुद्दाम समजून सांगतो की त्यांच्याकडे येणाऱ्या पब्लिक ला काय उत्तर द्यायचं. काही वेळेला त्यांचे त्यांना ही योजना माहीत असण्याची शक्यता नसते. आता काही ठिकाणी ही योजना आम्ही पोहोचवली, सगळ्याच क्षेत्रात पोहोचवली, पण काही ठिकाणी लोकप्रतिनिधींना याची कल्पना नव्हती. म्हणून आम्ही प्रथम लोकप्रतिनिधींकडे जातो, त्यांना समजून सांगतो आणि त्यांना सोबत घेऊन एक कार्यशाळा, विकासक आणि जे आर्किटेक्ट आहेत त्यांच्यासोबत आणि काही झोपडपट्टी धारकांचे प्रतिनिधी यांच्यासोबत घेतो, म्हणजे सर्वांना याची कल्पना येते.
सर, sra स्कीम मध्ये नेमकं कसं येता येतं?
हां, चांगला प्रश्न आहे तुमचा. एक झोपडपट्टी आहे, मेनली आम्ही जी स्कीम आत्ता राबवतोय ती राज्य सरकारच्या जमिनींवर असलेलं अतिक्रमण ज्याच्यात झोपडपट्ट्या आहे किंवा खाजगी मालकाची जमीन असेल त्याच्यावर अतिक्रमण होऊन झोपड्या झाल्या असतील तर त्या जमिनीवर झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण काम करू शकतंय. तर ह्या झोपडपट्टी धारकांना जर या स्कीममध्ये यायचं असेल, आता ह्या स्कीमचं एक वैशिष्ट्य असं आहे की पूर्ण झोपडपट्टी धारकांना स्वातंत्र्य दिलेलं आहे की त्यांनी स्कीममध्ये काय यायचं, कसं यायचं, कोणाची नेमणूक करायची, पूर्ण स्वातंत्र्य त्यांना आहे. आता येण्याची पहिली स्टेप काय आहे की झोपडपट्टी धारकांना एक सोसायटी स्थापन करावी लागते. त्या सोसायटीमध्ये कमीत कमी एकावन्न टक्के सदस्यांची त्याला मान्यता असली पाहिजे. त्यानंतर त्या सोसायटीने एक जनरल बॉडीचा ठराव केला पाहिजे आणि आम्हाला झोपडपट्टी पुनर्वसन मध्ये यायचं आहे, या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, अशा प्रकारचा ठराव करून या योजनेसाठी आम्ही या एक्स वाय झेड यांना विकासक आणि यांना आर्किटेक्ट म्हणून नेमणूक करत आहोत, अशा प्रकारचा ठराव करून जर sra ऑफिसला त्यांनी ते सबमिट केला तर त्या पुढची प्रक्रिया आम्ही त्यांना पूर्ण मार्गदर्शन करून पुढच्या योजनेत कशी राबवायची याचं आम्ही त्यांना मार्गदर्शन करतो आणि पूर्ण काम करून घेतो. याच्यासाठी या ऑफिसमध्ये सिंगल विंडो सिस्टीम राबवली जाते. माझ्याकडे साधारण तेरा प्रकारचे विभाग आहेत. म्हणजे एकदा योजना या ऑफिसला दाखल झाली की स्कीमला मंजुरी देणं, पात्र अपात्रता ठरवणं, सहकार विभागाकडची कामं, वित्त विभागाकडची कामं ही सगळी एका छताखाली इथे केली जातात. माझ्या ह्या ऑफिसची टीम जी आहे ती ज्या गोष्टीत डेव्हलपर किंवा आर्किटेक्ट कमी पडत असतात त्यांचा फॉलोअप स्वतःहून करतात. सुमोटो आम्ही फॉलोअप करतो आणि योजनेला गती कशी राहील या बाबतीत आम्ही काळजी घेत असतो, जेणेकरून उद्दिष्ट एकच आहे की लवकरात लवकर त्या झोपडपट्टी धारकाला त्याचा हक्काचं घर मिळावं, अशा पद्धतीची आमची धडपड असते.
तर मी प्रक्रिया सांगितली कसे स्कीममध्ये हे लोक येऊ शकतात.
हम्म.
तर याच्या डिटेल टप्पे खूप आहेत, तर ते, ते या ठिकाणी मी काही सांगणं योग्य वाटत नाही, पण सुरुवात कशी करावी याची जुजबी माहिती आपल्याला दिली.
सर, आत्ता सध्या कोणते प्रकल्प प्रगतीपथावर आहेत किंवा पूर्ण झालेले प्रकल्प कशा रीतीने पूर्ण झालेले आहेत, एक आयडियल उदाहरण तुम्ही सांगू शकता का या व्हिडिओच्या माध्यमातून?
आपल्याकडे झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरण हे दोन हजार वीस ला स्थापन झालेलं आहे, ज्याला मूर्त स्वरूप आलं म्हणताय. त्याआधी एस आर डी नावाची स्कीम होती, म्हणजे ती ठा महानगरपालिकेमार्फत त्या त्या महानगरपालिकेमार्फत राबवली जायची. आता इथे ठाण्यात मोठ्या प्रमाणावर स्कीम चालू होत्या, म्हणजे ते महानगरपालिका, ठाणे महानगरपालिका स्वतः राबवायची. तर ते सुरुवातीपासून जर आपण या योजनेचा आढावा घेतला तर साधारणपणे सोळा पासूनच्या योजना एक पंच्याऐंशी ते नव्वद योजना या कार्यालयामार्फत चालू आहेत. त्यामध्ये पूर्णत्वाला पन्नास टक्केच्या वर योजना गेलेल्या आहेत. आता सध्या स्थितीत सव्वीस ते तीस योजना सुरू आहेत. तुम्ही एक उदाहरण दाखल मला योजना विचारली तर आनंद सावली नावाची एक योजना आहे की ज्यामध्ये पूर्वी अशी दाट झोपड सगळ्यांच्या नजरेत भरते ठाण्यात आल्यानंतर, दाट झोपडपट्टी होती, प्राईम लोकेशनला होती आणि त्यामुळे खूप अडचणी लोकांना येत होत्या आणि महानगरपालिकेला येत. त्या झोपडपट्टीचा विकास केल्यानंतर ती एस आर एमधनं झालेली बिल्डिंग आपल्याला वाटत नाही, ती अशी कमर्शियली बांधलेली रिहॅब बिल्डिंग आपल्याला दिसते. तर असे उदाहरणादाखल बऱ्याचशा स्कीम आपल्याला सांगता येतील. तर अशा योजना या कार्यालयामार्फत आपण चालवतो.
सर, या मुलाखतीच्या शेवटी ज्यांना या स्कीम मध्ये यायचं आहे अशा सगळ्या नागरिकांना, झोपडी धारकांना किंवा सोसायटी धारकांना काय आवाहन करू इच्छिता?
आपल्या या प्रश्नाचं उत्तर देण्याच्या आधी मी थोडंसं आणखीन माझ्या काही गोष्टी आहेत त्या मी सांगू इच्छितो की झोपडपट्टी पुनर्वसन योजना ही कुठल्या जमिनींवर राबवता येते याचं ज्ञान लोकांना असलं पाहिजे.
हा.
मी मगाशीच परत रिपिटेशन होत आहे, सरकारी जमिनींवर बसलेल्या झोपडपट्ट्या आणि खाजगी जमिनींवर बसलेल्या झोपडपट्ट्या ह्या जमिनी आम्ही आत्ता घेऊ शकतो.
हम्म.
कोण राबवू शकतं या योजना त्याचं पण लोकांमध्ये माहिती असणं आवश्यक आहे. ही योजना एकतर सोसायटी स्वतःहून राबवू शकते, एन जी ओ राबवू शकतात, गव्हर्नमेंट मार्फतही आम्ही टेंडर काढून सुद्धा योजना राबवू शकतो अशा पद्धतीचा, किंवा खाजगी जमिनीवरची जर झोपडपट्टी असेल तर जो तो मालक आहे त्या जमिनीचा त्याला पण आम्ही एकशे वीस दिवसाची मुदत देतो की एकशे वीस दिवसात सुद्धा तो स्वतःहून सुद्धा ही स्कीम राबवू शकतो, जेणेकरून त्याचा प्लॉटही मोकळा होईल आणि त्यालाही काही डेव्हलपमेंट करायचं असेल तर त्याचा प्लॉटमध्ये त्याला फायदा घेता येईल.
हम्म.
तर हे काही गोष्टी मला सांगायच्या होत्या. याचे फायदे जे आहेत ते आपल्याला माहिती आहे, झोपडपट्टी ज्या एरियात असेल त्या ठिकाणी ड्रेनेज, पिण्याचं पाणी, शौचालयाची व्यवस्था, जाण्या येण्याचे मार्गसुद्धा अगदी कमी असतात, अरुंद गल्ल्या असतात, वातावरण असं दूषित असल्यासारखं असतं.
हम्म.
तर या ठिकाणी आपल्याला हे जे तोटे आहेत त्या लोकांना त्यांचं जे जीवनमान उंचवायचं असेल तर त्या ठिकाणी स्वच्छ हवा, पाणी, शौचालयाची व्यवस्था, जाण्या त्यांच्या गाड्या लावण्यासाठी जागा, अशा पद्धतीच्या सोयी करून दिल्या तर ते पण एक चांगलं जीवन जगू शकतात. झोपडपट्टी एरियामध्ये जो राहणारा प्रवर्ग आहे तो सगळा निम्नस्तरीय, त्यांचं इन्कम पण कमी असतं, ते असं काम करून रोजचं दिनचर्या चालवत जातात, असे लोक त्याच्यात येतात. मग या लोकांना सुद्धा चांगलं जगण्याचा अधिकार आहे. त्यामुळे सरकारने खास करून ही योजना त्यांच्यासाठी राबवलेली आहे. त्यामुळे त्याचा फायदा या लोकांनी घ्यायला पाहिजे. याचे फायदे तिथल्या स्थानिक प्राधिकरणालाही होतात आणि झोपडपट्टीत राहणाऱ्या व्यक्तीलाही त्याचे फायदे होतात. तर अशा पद्धतीने याचे फायदे आपल्याला दिसून येतात.
धन्यवाद सर. तुमच्या इतर जे पुढचे उपक्रम असेल त्याला खूप खूप शुभेच्छा आमच्याकडून.
धन्यवाद.
झोपडपट्टी मुक्त मिशनमध्ये खरं तर सगळ्यात महत्त्वाची भूमिका sra प्राधिकरणामार्फत राबवली जात आहे आणि त्यांची सगळ्यात महत्त्वाची भूमिका आहे नागरिकांमध्ये अवेअरनेस क्रिएट करण्याचं काम ते करत आहेत. नागरिकांना नेमकं या योजनेत कसं सहभागी व्हावं याचं मार्गदर्शन देखील सरांनी या मुलाखतीच्या माध्यमातून केलेलं आहे. ही मुलाखत अधिकाधिक शेअर करा, MahaMTB ला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.